नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त असे प्रवासाला जाताना आपण जर छान भाजी लवकर खराब न होणारी अशी नेले तर किती छान वाटेल ना. तर असंच आपण एक काय करणार आहे, मस्तपैकी असे एक चटणी म्हणा किंवा भाजी पण, तर आपण कांद्याचे छान अशी भाजी बनवूयात. तर याच्यासाठी मी काय केलेले, 5 ते 6 कांदे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्याच्याबरोबरच अर्धा कप कूट घेतलेलं आहे. पण कूट हे सगळं मी काय केलेलं आहे, थोडंसं मोठं मोठं असं कुटून घेतलेलं आहे. जास्त साहित्य नाही आणि घरच्या घरी साहित्यात आपलं छान मस्त होणारे आणि टेस्टी, तुम्ही कधीही करू शकता, घरी खायला प्रवासात मस्त लागते ही चटणी. आता हे लाल तिखट घेतलेलं आहे, त्याबरोबरच जिरे फोडणीसाठी तेल आणि मीठ यांचा वापर आपण करणार आहोत. आता आपण काय करणार आहेत, मी गॅसवर काय केलेले, तवा घ्या किंवा कढई घ्या किंवा कढई किंवा तवाच दोन्ही पण घ्या, त्याच्यात चांगले. मी आता एवढ्यासाठी काय केलेलं आहे, 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण काय करणार आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. आता जिरे तडतडून झाले की आपण काय करणार आहे, हा जो कांदा आहे तो आपण या तेलामध्ये टाकणार आहे. तर मस्त आपण काय करूया, याच्यात जे तेल टाकले की नाही त्या तेलामध्ये कांदा छान असा परतून घेऊयात. छान मस्त एकसारखा हलवून आपण छान याचा आता कांद्याचा की नाही छान मस्त असा हळूहळू कलर बदलत चाललेला आहे छान. आता याला छान आपण मस्त भाजून परतून घेणार आहे तेलामध्ये. आता आपला की नाही हा छान मस्त असा कांदा लालसर छान परतला गेलेला आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये तिखट घालणार आहे. तिखट पण कसं घालायचं, जरा जास्तच थोडंसं तिखट केलं की नाही मग प्रवासात किंवा घरी जरी असले तरी खायला पण छान लागतं. आणि कांदा गोड असतो त्याच्यामुळं थोडंसं तिखट जास्त टाकायचं. मी काय केलेलं आहे, हे अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर कमी लागत असेल तर घाला कमी, पण शक्यतो थोडंसं जास्त घातलेलं चांगलं होईल. आता हे काय करणार आहेत आपण छान मस्त असं याला हलवून घेऊयात. आता याच्यामध्ये मीठ आणि कूट घालणार आहेत. आता मीठ प्रत्येकाच्या चवीनुसार घाला. मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते.
मी काय केलं आहे, अर्धा एवढा चमचा मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण काय करूया, हे मिक्स करून घेऊया. खूप छान लागते मैत्रिणींनो, घरी करून बघा. प्रवासात जाताना तर नक्की करून या, आवडीनं खातील. खूप छान लागते, खूप छान टेस्ट आहे त्याचे. साधे आहे आपल्या घरच्या घरी थोड्या साहित्यात पण चवदार लागणारी हे आपली मस्त अशी आहे. आता याच्यामध्ये मी काय करते, मोठं कूट घालायचं म्हणजे टेस्टला पण कशी छान लागते एकदम. बारीक कूट न घालता मोठं घालायचं. कोणी याला भगरा पण म्हणतात, कोणी हे पण खूप छान, खूप चपातीबरोबर भाकरीबरोबर टेस्ट याची खूप छान लागते मैत्रिणी. अशा प्रकारे आपली छान मस्त अशी कांद्याची चटणी म्हणा किंवा भाजी खूप सुंदर लागते मैत्रिणी. तुम्ही घरी करा, प्रवासात जातानाही करून घेऊन जा, मस्त लागते टेस्ट. आमच्या इथं पण मुलांना वगैरे सगळ्यांना खूप आवडते. तुम्ही करा, एकदा केल्यानंतर तुम्ही नेहमी करताल अशी ही छान आपली कांद्याची चटणी म्हणा भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.